सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद, जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
नमस्कार सर्वांना. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत आरोग्य मंथन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी स्मिता भोसले, समाजसेवा अधीक्षक म्हणून प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा पुणे येथे कार्यरत आहे आणि आपल्यासोबत आज उपस्थित आहे डॉक्टर अमित माने सर, जे मनोविकार तज्ज्ञ म्हणून प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा पुणे येथे कार्यरत आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत schizophrenia या आजाराबाबत. मानसिक आरोग्य सप्ताह आपल्या प्रादेशिक मनोरुग्णालयामार्फत साजरी केला जातो, तर त्या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत schizophrenia आजाराबद्दल. तर काय आहे schizophrenia, त्याचे लक्षणं काय आहेत आणि कारण काय आहेत आणि या आजारावरती उपचार काय आहेत, याच्याबद्दल आपण डॉक्टर अमित माने या सरांकडून माहिती घेणार आहोत. तर मी सरांना विचारू इच्छिते की या schizophrenia आजाराचे काय लक्षण असतात?
नमस्कार. Schizophrenia हा एक गंभीर मानसिक आजार आहे आणि तो 15 वर्ष वयोगटापासून ते वयाच्या 60पर्यंत कुणालाही होऊ शकतो. याची प्रमुख लक्षणे बघायला गेलं तर सर्वात पहिलं लक्षण आहे की भ्रम होणे. यामध्ये व्यक्तीस किंवा त्या रुग्णास असे वाटते की आपल्या विरुद्ध कोणीतरी काहीतरी कट रचतंय, षडयंत्र रचतंय.
षडयंत्र
आपल्या शेजारी जी व्यक्ती राहते ती आपल्या विरुद्ध आहे, ती आपल्या घरामध्ये त्या व्यक्तीने कॅमेरे लावलेले आहेत आणि ते आपल्यावर वॉच ठेवत आहे, त्या कॅमेरेद्वारे ती आपल्याला कंट्रोल करते आहे, असे संशय त्या व्यक्तीच्या मनात किंवा रुग्णाच्या मनात येतात.
लावलेले येतात
आणि या संशयाविरुद्ध आपण कितीही जरी पुरावे दिले की हे हे सर्व खोटे आहे, हे खरे नाही, तरी त्या व्यक्तीला तोच आपला विश्वास हा ठाम वाटायला लागतो आणि तोच त्या विश्वासासारखंच ती व्यक्ती वागू लागते. मग यामध्ये बऱ्याच प्रकारचे भ्रम होऊ शकतात. असं व्यक्तीस असं पण वाटतं की आपल्या जेवणात कोणी काहीतरी मिसळते, कोणी काहीतरी पॉइझन घालते.
मिसळते
मग अशा व्यक्ती जेवण करत नाही, स्वतःच स्वयंपाक स्वतःच करतात.
किंवा स्वतः स्वतः स्वयंपाक बनवून खातात,
म्हणजे घरच्यांच्यावर सुद्धा त्यांना असा संशय यायला लागतो.
संशय घेतात,
किंवा रस्त्याने जाताना त्यांना असं वाटतं की अनोळखी लोक जे चाललेले आहेत ते आपल्याबद्दलच काहीतरी
त्यांनी काहीतरी विचार केला आपल्याबद्दल काही कळतात.
आपले विचार त्यांना कळतात किंवा ते आपल्याबद्दलच बोलत आहेत.
ते आपल्याला कंट्रोल करतात, अशी काहीतरी मेकॅनिझम आहे, अशी काहीतरी सिस्टीम आहे की ज्याद्वारे ते आपल्याला कंट्रोल करतात, आपले विचार कंट्रोल करतात.
कंट्रोल. आणि हे सगळं त्यांच्या दृष्टीने सगळं खरं असतं.
हे सगळं त्यांच्या दृष्टीने खरंच असतं.
खरंच.
घरातील नातेवाईक किंवा डॉक्टर यांनी किती जरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की हे सगळं खोटं आहे, यात काही तथ्य नाही, तरी त्यांचा तो विश्वास अजून अजून बळकट होत जातो.
समजावून सांगितलं.
तर हे असे भ्रम होणे हे एक प्रमुख लक्षण आहे.
ते मेन लक्षण आहे.
दुसरं लक्षण आहे की भास होणे, म्हणजे चित्रविचित्र आवाज ऐकू येणे, माणसांचे आवाज ऐकू येणे, स्त्रियांचे आवाज ऐकू येणे, म्हणजे आजूबाजूला कोणीही नसताना सुद्धा
त्यांना तसं वाटतं की कोणतरी बोलतंय, कानावर ते त्यांच्या तसे शब्द पडतात.
कोणतरी आपल्याशी बोलतंय, कानावरती शब्द पडतात, त्यांना ऐकू येते. आणि ते शब्द असे असतात की ते ज्यांचे ते भ्रम असतात त्या भ्रमाला अजून बळकटी देतात, त्यामुळे त्यांचं ते संशय अजून बळावत जातात.
आणि सतत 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 तसं तेच ऐकल्यामुळे त्यांचा एक म्हणजे शेवटी असा वेळ येते की ते आक्रमक होतात. त्याच्यामुळे
हे सगळे भ्रम, संशय आणि भास याच्यामुळे मग त्यांच्या वागण्यात बदल होतो, वर्तनात बदल होतो.
वर्तनात
मग ते आक्रमक होतात, बंडखोर होतात, चिडचिडेपण करू लागतात, कधी कधी व्हायलंट होतात, हल्ला करू शकतात. ज्या व्यक्तीवर त्यांना संशय आहे की तो माझ्या विरुद्ध काहीतरी करतोय, तर त्या व्यक्तीविरुद्ध ते आक्रमक होऊन त्यांना कधी कधी मारहाण करू शकतात.
इजा पोहोचवण्याचा प्रयत्न
तर हे अशी लक्षणं होऊ शकतात. मग कधी कधी व्यक्ती स्वतःशी बडबड करू लागते, म्हणजे त्यांना जो भास होतो त्या व्यक्तीशी ते स्वतःशीच बोलावं लागतात.
होऊ शकतो.
मग दुसऱ्या व्यक्तींना असं दिसतं की हा रुग्ण स्वतःशीच बोलतो.
म्हणजे दुसऱ्यांना वाटतं हा स्वतःशी बोलतोय, पण तो त्या व्यक्तीशी बोलत असतो, त्याच्या त्या आवाज येतोय त्याच्याशी बोलत असतो.
तर ज्या व्यक्तीचा त्याला आवाज ऐकू येत असतो त्या व्यक्तीशी तो बोलत असतो.
कधी कधी असं होतं की त्याला तो दिसतो.
हां, कधी कधी मग ते व्हिज्युअल हॅल्युसिनेशन्स आपण म्हणतो त्याला, तर नसणाऱ्या व्यक्ती दिसू लागतात, भूत दिसू लागतात, जे रिअलमध्ये, रिअल वर्ल्डमध्ये काही नसतं.
अच्छा, म्हणजे हे गंभीर स्वरूपाचं लक्षण आहे ते दिसणं म्हणजे.
हे सगळं लक्षण आहेत. हे सगळ्या लक्षणामुळे एकूणच त्याच्या भावना, त्याचं वर्तन बदलतं, त्याचे रोजचं दिनचर्या बदलते, झोपतो झोपत नाही, स्वतःची काळजी घेत नाही, त्याचा जो जॉब असेल तर जॉबवर जात नाही, शिक्षण घेत नाही, कॉलेजला जर जात असेल तर कॉलेज जाणं बंद करतो. एकूणच त्याच्या सगळ्या विचारात, भावनात, वर्तणुकीत सगळे सर्वत्र बदल होतो आणि तोच नातेवाईकांस, त्याच्या जवळच्या लोकांस दिसू लागतो.
त्याचं ते वर्तन दिसून येतं. तर आता ही सगळी झाली त्या आजाराची लक्षणं.
लक्षणं झाली.
तर आता हे सगळं असं त्या व्यक्तीबद्दल, त्या मानसिक आजार ज्याला झालाय ते काय कारण असू शकतं की त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव होतो?
तर ही सगळी स्किझोफ्रेनियाची लक्षणं आहेत. स्किझोफ्रेनियाला ज्याला मराठीत आपण छिन्नमनस्कता असं म्हणतो, तर ह्या आजाराची ही सगळी लक्षणं आहेत. जसं प्रत्येक आजारास काही कारणं असतात, तशी schizophrenia हा आजार होण्यासाठी सुद्धा काही कारणं आहेत. सर्वात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे अनुवंशिकता.
अनुवांशिकता
म्हणजे आई वडिलांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये कोणाला जर तो आजार असेल तर त्यांच्या मुलांना किंवा त्यांच्या नातलगांना होण्याचा शक्यता जास्त असते इतर लोकांपेक्षा.
असेल, शक्यता असते,
होईलच असं नाही, पण शक्यता जास्त असते.
पण असं 100% होईलच असं नाही,
100% होईलच असं नाही, पण होण्याची शक्यता जास्त असते नॉर्मल इतर लोकांच्यापेक्षा.
जास्त असते.
दुसरं कारण आहे की आपल्या मेंदूतील जी रसायनं असतात, केमिकल्स, डोपामिन नावाचं एक केमिकल आहे, त्याचं प्रमाण वाढल्यामुळं ते असे भास होणे, भ्रम होणे किंवा हा आजार होणे असं होऊ शकतं. तिसरं कारण आहे की व्यसनाधीनता, दारूचं व्यसन, गांजाचं व्यसन किंवा इतर जे आता ड्रग्सचं व्यसन, अशी व्यसनं केल्यामुळे पुन्हा मग डोपामाइन हे रसायन वाढतं आणि मग हा आजार होऊ शकतो.
असे भास वगैरे होऊ लागतात, भ्रम.
भास होणं, भ्रम होणं, विचित्र वागणं. आणि जीन्समुळं तर होतंच.
अच्छा.
म्हणजे एखादा व्यक्ती जन्माला येतानाच स्किझोफ्रेनियाचे जीन्स घेऊन येतो, त्याच्या आयुष्यात भविष्यात ज्यावेळी त्याला असा काही ताण येतो, तणाव येतो जो त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त आहे, त्यावेळी ते जीन्स ॲक्टिवेट होऊन मग हा आजार होऊ शकतो किंवा ह्याच्या उलटसुद्धा होऊ शकतो.
जास्त आहे, उद्भवतो.
समजा तसे जीन्स नाहीत, पण तो व्यक्ती प्रचंड ताणाखाली आहे, तणावाखाली आहे, स्ट्रेसखाली आहे, सतत तणावाखाली आहे, तर ते असे जीन्स म्युटेशन होऊन स्किझोफ्रेनियाचे जीन्स होऊन हा आजार होऊ शकतो,
Schizophrenia म्हणून आजार समोर येतो. म्हणजे आपण कधी कधी असं बघतो की एखादी व्यक्ती आहे, त्याचं शिक्षण वगैरे ग्रॅज्युएशन पर्यंत चांगलं झालं आणि अचानकच तो अशा पद्धतीचं त्याला भास होऊ लागला, त्याला भ्रम होऊ लागला.
वागू लागतो,
म्हणजे तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने असं होऊ शकतं की कुणालाही कधीही होऊ शकतो.
असं होऊ शकतं. आणि हा कुणालाही आजार होऊ शकतो, त्याच्याविषयी.
म्हणजे त्याचा उद्रेक झाल्यानंतर तो समोर येतो. तर हे सगळे सर्वसामान्य कारण आहे. तर आता असा विषय आहे की या आजारावरती आता उपचार काय करायचा? म्हणजे आता सगळीकडेच आपल्या भारतामध्ये म्हणजे 100त 1 असं रुग्णांचं प्रमाण आहे Schizophrenia या आजाराचं. तर आता याच्यावरती उपचार पद्धती कशा पद्धतीची आहे त्याबद्दल थोडं सांगा.
तर ह्या आजारावर उपचार तर उपलब्ध आहेत. दोन प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत. पहिलं म्हणजे मेडिसिन, औषधं, गोळ्या, आणि दुसरं एक ECT किंवा ज्याला सामान्य भाषेत शॉक थेरपी, शॉक ट्रीटमेंट किंवा विद्युत कंपन लहरीची थेरपी असं म्हणतो. तर भरपूर प्रकारच्या अशा औषधं, गोळ्या उपलब्ध आहेत की ज्यामुळे जे जे मी म्हणलो मगाशी डोपामिनचं प्रमाण वाढलेलं असतं, ते कमी करणे हे मुख्यत्वे करून गोळ्यांचं काम असतं. बऱ्याच प्रकारचे गोळ्या व्यक्तिपरत्वे बदलतात. व्यक्तीला असणारे इतर आजार, डायबिटीज, BP, मग त्याचं वजन, वय, पूर्वी जर उपचार घेतला असेल तर तो कुठल्या गोळ्यांना त्यानं रिस्पॉन्स केला आहे, असे बऱ्याच हिस्ट्री घेऊन आम्ही त्या रुग्णाला योग्य ते औषध चालू करतो.
सुटेबल असा औषधोपचार चालू करतो.
त्याच्यामुळं मग डोपामिनचं प्रमाण कमी होऊन ही सगळी लक्षणं कमी होतात आणि रुग्ण पहिल्यासारखा पूर्ण पहिल्यासारखा बरा होऊ शकतो. दुसरा जो उपचार आहे शॉक थेरपीचा, ज्याला सामान्य लोक शॉक थेरपी म्हणतात, आम्ही ECT म्हणतो, तर तो त्या उपचाराबद्दल बरेच गैरसमज आहेत सध्या लोकांच्यामध्ये.
अच्छा.
बरेच रुग्णांचे नातेवाईक तयार होत नाहीत. तर अतिशय कमी साईड इफेक्ट असलेला ही एक उपचार पद्धती आहे आणि ज्या उपचारामुळं रुग्णांची लक्षणं अतिशय जलद रीतीने कमी होतात ते ECTमुळे.
ECT
आणि ह्या उपचारांसाठी गैरसमज करून घेणं किंवा हे चुकीचं आहे, त्याच्यामुळं मेंदूला काही होतं आहे, असे गैरसमज जाणून करून घेण्याची काही गरज नाही. अतिशय चांगला हा उपचार आहे.
उपचार आहे.
बऱ्याच वेळा काय होतं की गोळ्यांचे काही साईड इफेक्ट्स पण असतात, जसं की जास्त भूक लागणे, वजन वाढणे, जास्त झोप येणे. तर त्यामुळं मग रुग्ण गोळ्या बंद करतात.
बऱ्याचदा नातेवाईक असंही म्हणतात की गोळ्या खाल्ल्यामुळं पेशंट सारखा झोपून राहतो.
हा, मग तो त्या गोळीचा साईड इफेक्ट असतो. मग अशा साईड इफेक्ट झाल्यानंतर रुग्ण गोळ्या बंद करतात किंवा नातेवाईकसुद्धा गोळ्या बंद.
बंद करतात.
मग गोळ्या बंद केल्यामध्येच की मग पुन्हा ती लक्षणं उद्भवून पुन्हा तो आजार बळावण्याची शक्यता असते.
पुन्हा ते लक्षणं उद्भवू शकतात.
त्यामुळे डॉक्टर
पण आता झोपेच्या पूर्वीपासून असं एक समजूत आहे लोकांची की डॉक्टरांकडे गेले की ते झोपेच्या गोळ्या देतात. पण आता पूर्वी जशी औषधोपचार पद्धती होती त्याच्या मानाने आता पूर्ण प्रगती झालेली आहे औषधोपचारामध्ये. पण हे लोकांना आपल्याला जाणीव करून द्यावी लागेल की ह्या उपचार पद्धतीमुळे साईड इफेक्ट जे आहेत ते फार कमी प्रमाणात होतात.
साईड इफेक्ट कमी असतात आणि झोपेच्या गोळ्या देतात हाच एक मोठा गैरसमज आहे.
मोठा गैरसमज आहे.
झोपेचा प्रॉब्लेम असणं हा एक वेगळाच मानसिक आजार आहे.
आजार आहे.
झोप न लागणे, इन्सोमनिया आपण ज्याला म्हणतो, निद्रानाश, तर त्या अशा आजारामध्ये झोपेच्या गोळ्या द्याव्याच लागतात. पण Schizophrenia किंवा इतर जे आजार आहेत त्याच्यामध्ये आम्ही झोपेच्या गोळ्या नाही देत. कधी कधी साईड इफेक्ट म्हणून झोप जास्त येऊ शकते.
अच्छा.
तर असं जर झालं त्या रुग्णास तर आम्ही गोळ्या बदलू शकतो. झोप कमी येण्याच्या ज्या गोळ्या असतात त्या आपण देऊ शकतो. पण गोळ्या पूर्णच बंद करणं हे चुकीचं आहे, कारण तो आजार बळावतो आणि पुन्हा उद्भवू शकतो.
हे चुकीचं. उपचार पद्धतीमध्ये दुसरा एक आहे की समाजसेवा अधीक्षक या पदातर्फे आपल्या प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये समुपदेशन केलं जातं. समुपदेशन हे नातेवाईक आणि रुग्ण या दोघांचं गरजेचं आहे. जेव्हा रुग्ण औषधोपचारासाठी येतो त्याच्या त्याला रिलॅक्स माइंड पहिलं करणं महत्त्वाचं असतं, जे समुपदेशनाद्वारे आपण करतो. त्याला वाटलं पाहिजे की हे आपल्या सहकार्यासाठी ते लोक आहेत आणि ते आपल्याला मदत करत आहेत आणि आपला रुग्ण बरा होण्यासाठीच मदत करत आहेत. कोणीतरी त्याला सहानुभूती देणं गरजेचं असतं रुग्णाला आणि त्याच्या कुटुंबियांना पण. सहानुभूती, प्रेम आणि सहकार्य ह्या गोष्टीबरोबरच औषधोपचार या दोन्हीची सांगड घालून आपण त्या रुग्णाला या आजारातून बाहेर काढू शकतो आणि स्वतःच्या पायावरती उभं राहण्यास मदत करू शकतो. तर आज असे काही रुग्ण आहेत की ते स्वतःचा व्यवसाय करत आहेत, या आजारातून बाहेर पडून कॅफे चालवतात, कुठे जॉब करतायत. याच्यासाठी त्यांना गरज असते सहकार्याची आणि घरात कुटुंबातल्या लोकांच्या सहानुभूतीची. तर आपण हे सगळं जाणून घेतलं आज. माने सर, तुम्ही खूप छान माहिती दिलीत.
नाही.
Schizophrenia आजाराबद्दल लोकांचे गैरसमज दूर होतीलच या माहितीतून, अशी मी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.